चव्हाण यांचा काल दुर्दैवी दोन दिवसापूर्वी आत्महत्या केली आणि ही आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल काल पोलिसांनी नोंद केली आहे आमचं पोलिसांनी अधीक्षकांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहोत माननीय माझी आमचा पक्षाप्रेस अध्यक्ष सावंत किसाहेब नाईक आमच्या देवगडच्या नगरसेविका सगळे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी जाऊन निवेदन दिलेलं आहे की या याचा अशी चौकशी व्हावी आणि आमच्या माहितीनुसार या चव्हाण मेळवांना आधी काही दिवसापूर्वी काही लोकांनी मारहाण केली होती त्या मारहाणी करणारे कोण होते त्याला गाडी कोण चिघळून गेलेली आणि मानेबाईंवर ज्या नगराध्यक्षा भाजपच्या माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पत्नी पतीचीसुद्धा चौकशी केली पाहिजे त्याचबरोबर ते भाजपचे पदाधिकारी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे या तपासामुळे कुठलाही फरक पडता नये त्याचबरोबर त्यांची भाजप युतीमत्ताच्या गोष्टी सांगतो आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महिलांवर अत्याचार होत असताना आज भारतीय जनता पार्टी त्यांना नगरसेवक म्हणून कसं काय आपल्या पक्षात ठेवतं त्यांची पक्षातून हाकलपटी झाली पाहिजे आणि याविरोधात भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलणारे महिला नेते किंवा इथले पदाधिकारी काय करत आहेत कर हा प्रश्न आम्हाला आमचा भारतीय जनता पार्टीला आहे आणि यासाठी कडक कारवाई नाही झाली तर निश्चितपणे शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि देवगड वाचण्यातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू